शेतकऱ्यांच्या कांदा आणि दुधाला योग्य भाव मिळावा याकरिता महाविकास आघाडीच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा आंदोलन करण्यात आलं. यात नगर दक्षिणचे खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात येत असून आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली आहे. तर ahmednagar शहरातील सुरभी हॉस्पिटल वसंत टेकडी परिसरापासून ही ट्रॅक्टर रॅली सुरू झाली असून जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार आहे. या आंदोलनामध्ये अनेक शेतकरी आपल्या ट्रॅक्टरसह या रॅलीत सहभागी झालेत. शेतकऱ्यांना न्याय मिळावा, शेतकऱ्यांच्या कांद्याला दुधाला योग्य भाव मिळावा याकरिता नगर दक्षिणचे खासदार Nilesh lanke हे गेल्या 3 दिवसांपासून ahmednagar जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनास बसलेत. मात्र त्यांच्या आंदोलनाकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने आंदोलनाच्या तिसऱ्या दिवशी खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली शहरातून ट्रॅक्टर रॅली काढण्यात आली. यात महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झालेत. तर खासदार Nilesh lanke यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या ट्रॅक्टर रॅलीचा मार्ग कलेक्टर ऑफिसच्या पाठीमागून Gulmohar road, Surabhi hospital, DSP चौक, स्टेट बँक चौक, चांदणी चौक, बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे पुष्पहार घालून अभिवादन करण्यात येणार. तसेच पुढे छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यास पुष्पहार अर्पण करणार. तिथून पुढे हॉटेल राज पॅलेस पासून टिळक रोडने नेप्ती नाका, दिल्ली गेट, अप्पू हत्ती चौक, लाल टाकी, पत्रकार चौक, DSP चौक आणि पुन्हा आंदोलनस्थळी जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ अशा मार्गे ही ट्रॅक्टर रॅली काढण्यात येणार आहे. Bureau report, news today 24, ahmednagar.